आज कशासाठी उपोषण होतं आणि आज उपोषणाची यशस्वी सांगता झाली, काय निर्णय झाला?
सहाय्यक दुय्यम निबंधकचे अधिकारी रजिस्ट्रार आर पी राठोड साहेब यांनी मागील काही महिन्यापासून प्रायव्हेट एजंटला हाताशी धरून नियमबाह्य दस्त नोंदणी करत असतात.
हं.
गोपनीय माहिती असते, शासनाचा हे माहिती ओपन न हो असं गोपनीय दस्तावेज असतो, परंतु एजंटला हाताशी धरून ते दस्तावेज तयार करत असतात आणि तुकडाबंदी रजिस्ट्री बंदी असताना सुद्धा ते तुकडाबंदीचं हे करतात. शासकीय मूल्यांकन कमी दाखवून त्याचा फायदा स्वतःच्या आर्थिक स्वार्थासाठी ते घेतात. त्याच्यामध्ये शासनाचा महसूल मोठ्या प्रमाणावर ते बुडवतात. या संदर्भात भीमशक्ती संघटनेच्या वतीने उपोषण या ठिकाणी करण्यात आलं होतं. आदरणीय गांगुर्डे साहेबांनी सदरील आमच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या आम्हाला पत्राद्वारे त्यांनी दिला आणि उपोषणाचं सांगता केलं.
हं.
या
उपोष हां उपोषणासाठी अ, कोण कोण आज भेट दिली उपोषणाला?
सत्तारजी सत्तार खान, शारदाताई निर्मळ, दिनकरदादा ओंकार.
हं. अ, संघटने काय आश्वासन दिलं?
प्रशासनाने दिलं का एजंटगिरी बंद करू आम्ही इथली व नियमबाह्य काम करू आणि जे काही आपल्या मागण्या आहेत त्या मागण्याची चौकशी आम्ही करू.
हं. हं. प्रशासनाला किती दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे?
आता बघू, त्यांना आम्ही स्टार्टिंगला दहा दिवसाचा अल्टिमेट दिला होता, आठ ते दहा दिवसाचा, त्यांनी त्याची दखल घेतली नाही म्हणून हे उपोषण करण्यात आलं. पण आता त्यांनी लेखी दिलं पंधरा दिवसाच्या आतमध्ये आम्ही सविस्तर चौकशी करून ते आम्हाला पत्रव्यवहार करणार आहे.
नाही, लेखी आश्वासनं देणं देऊ नये, जर तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर पुढचा पवित्रा काय राहणार?
न्या न्यायालयात दाद मागणार आहोत आम्ही.
चालेल, आपलं नाव?
संबंधित सतीश नरोडे, शहर जिल्हा अध्यक्ष.